सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले।
फुलंब्री येथील बाजार गल्लीत मागील वर्षी बांधलेले समाजगृहाची भिंत तोडून तीन दुकानाचे गाळे काढण्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी माजी नगरसेवकाने उघडकीस आणल्यानंतर नगरपंचायतने याची चौकशी सुरू केली आहे. अधिक माहिती अशी की फुलंब्री शहरातील वॉर्ड क्रमांक सात मध्ये दोन हजार तेवीसमध्ये मागासवर्गीय वस्तीमध्ये शासनाच्या पच्चीस पंधरा मिळालेले निधीतून सामाजिक सभागृह बांधण्यात आले होते, याचे उद्घाटन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झाले होते. असे असताना उन्नीस मे रोजी रात्री काही व्यक्तींनी या सभागृहाच्या एका बाजूची भिंत पाडून त्याचे रूपांतर तीन दुकानाच्या गाड्यात केले. त्यानंतर येथे दुकानही थाटले. ही बाब निदर्शनास आल्यानंतर माजी नगरसेविका गयाबाई प- रूपचंद्र प्रधान यांनी याबाबत नगरपंचायतीकडे तक्रार केली. त्यानंतर नगरपंचायतीने याची चौकशी सुरू केली आहे. यावेळी संजय प्रधान यांनी फुलंब्री टाइम्सला काय प्रतिक्रिया दिली ऐकूया. सामाजिक सभागृहाचे भिंत को- तोडून तीन शटर बांधण्यात आलेले आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
मी पाहिलं, अ, पहिले सभागृह होता तिथं. मी पाहिलं तिथं रातोरात शटर तोडले, आपले सभागृह तोडलं आणि तिथे शटर बसत आले तीन.
अ, तुम्ही नगरपंचायतला तक्रार केली का?
हो, नगरपंचायतला तक्रार केली. मी माझ्या आईनं नगरसेवक असताना माझी नगर सेवक आम्ही त- तक्रार केली, नगरपंचायतला केली, तहसीलला केली, या, या ऑफिसला केली.
अ,
तिथं तीन दुकानं आहेत. एक दुकान भाड्यानं पण दिली, किराणा दुकान आता सध्या चालू आहे आणि दोन शटर बाजूला आहे.
नगरपंचायतचे सीओचं काय म्हणणं आहे, तुम्ही तक्रार केली तर?
मी चौकशी करतो जनतेची.
जर चौकशी झाली नाही तर पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
मी उपोषणाला बसवणार आहे, अमर उपोषणला.
चालेल. तुमचं नाव आणि तुमचे?
संजय रुपचंद प्रधान, वार्ड नाम वार्ड क्रमांक सात.
तुमची आई नगरसेवक
हा, गयाबाई रुपचंद प्रधान, सा- सात नंबरचे नगरसेविका, मा- माजी नगरसेवक.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी फुलंब्री टाइम्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.